बेकरी आणि किराणा दुकानातून महिलांचे दागिने लंपास करणाऱ्या दोन आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची यशस्वी कारवाई. नऊ लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बेकरी व किराणा दुकानामधील महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना अटक केली आहे. या आरोपींकडून तब्बल बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने, चोरीचं स्प्लेंडर मोटरसायकल, तवेरा गाडी आणि अन्य साहित्य मिळून नऊ लाख सोळा हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर परिसरात बेकरी आणि किराणा दुकान खरेदीचा बहाणा करून महिलांना लक्ष्य करणाऱ्या दोन अनोळखी चोरट्यांनी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावण्याच्या घटना घडत होत्या. या संदर्भात गोकुळ शिरगाव व शिरोळ पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही दोन गुन्हे दाखल झाले होते. दीपावलीचा सण सुरू असल्यानं महिलांकडे मौल्यवान दागिने असतात हे लक्षात घेऊन आरोपींनी गुन्हे केले होते. घटनेचं गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार सोंग यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकानं शिरोळ सांगवडे परिसरातील सुमारे नव्वद सीसीटीव्ही फुटेज तपासून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा माग काढला. तपासात इम्रान समसुद्दीन मोमीन, वय अडतीस, राहणार हेरले, तालुका हातकणंगले आणि सुदाम हनुमंत कुंभार, वय चाळीस, राहणार आंधळी, तालुका पलूस, जिल्हा सांगली अशा आरोपींची नावं समोर आली आहेत. दोघेही चोरटे गुन्हे करताना वेगवेगळ्या नंबर प्लेट्स आणि स्टिकर्स लावलेली तवेरा कार वापरत असल्याचं आढळून आले. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पीर बालेसाहेब दर्ग्याजवळ कोल्हापूर सांगली महामार्ग येथे सापळा रचून दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून सोन्याचे दोन मंगळसूत्र, लाल तवेरा गाडी, स्प्लेंडर मोटरसायकल आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. उघडकीस आलेले गुन्हे असे आहेत: गोकुळ शिरगाव हद्दीत पोलीस ठाण्यातील बारा पूर्णांक एकशे पन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने, किंमत एक लाख सत्तावन्न हजार रुपये. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत नऊ पूर्णांक आठशे पन्नास ग्रॅम सोन्याचे दागिने, किंमत एक लाख सत्तावीस हजार चारशे रुपये. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल, किंमत साठ हजार रुपये असा एकूण नऊ लाख सोळा हजार पन्नास रुपयांचा पन्नास रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सुरेश पाटील, हिंदुराव केसरे, रुपेश माने, दीपक घोरपडे घोरपडे संजय पडवळ, अमित सर्जे, संतोष बर्गे, रामचंद्र कोळी, सुशील पाटील यांच्या पथकाने केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कारवाईमुळे महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मोठा दिलासा मिळाला असून दीपावलीच्या पार्श्वभूमीवर चोरीच्या घटनांवर अंकुश लागण्यास मदत होईल. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.